सगळ्यात आधी ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्याला म्हणजेच ताटाला किंवा ट्रेला तेल लावून घ्यायचं आहे. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक कप रवा टाकून घेतला आहे. रवा इथे मी जाड वापरला आहे, पण जाड रवा नसेल तर आपण बारीक रवाही वापरू शकतो. शक्यतो जाड रव्याचा वापर करा, म्हणजे ढोकळा छान होतो. त्यानंतर पाव कप बेसन पीठ घेतलंय, अर्धा कप दही घ्यायचंय. दही थोडंफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. अर्धा कप पाणी टाकून घेतलं. दोन टीस्पून तेल घालायचंय. चिमूटभर हिंग घातला. दोन चमचे साखर घातली. थोडंसं आलं किसून घातलं. मिक्सरमधून हे चांगलं वाटून घेतलं. त्यानंतर अर्धा टीस्पून मीठ घातलं आणि एक दहा रुपयाचं इनोचं सॅशे पूर्ण टाकून घेतलं. थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. मिश्रण तयार झालं. हे मिश्रण तेल लावून घेतलेल्या ताटात ओतायचं. वरून सजावटीसाठी लाल मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावरती हे मिश्रण ओतून घेतलेलं ताट ठेवलं. वरून झाकायचं आणि वीस मिनटं हाय फ्लेमवरती ढोकळा छान वाफवून घेतला. वीस मिनिटानंतर ढोकळा अगदी छान वाफून झाला. चेक करण्यासाठी सुरी किंवा चमचा टाकून पाहायचा. कोरडा बाहेर आला तर ढोकळा तयार झाला समजायचं. फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलं. जिरं मोहरी छान तडतडू दिले.
त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या घातल्या, अगदी थोडासा हिंग घातला आणि ही छान कडकडीत अशी फोडणी बनवून घेतलेल्या ढोकळ्यावरती टाकायची. ही फोडणी या ढोकळ्यावर टाकून चांगली पसरवून घेतली. ढोकळा तयार झाला. आता आपल्या आवडीप्रमाणे हा कापून घेऊ. मी असे मध्यम आकाराचे याचे पीसेस बनवले. आता कडेनं सगळ्यात आधी हा ढोकळा सोडून घ्यायचा आणि त्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ढोकळा ताटातून काढून घ्यायचा. छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा तयार झाला. ही रेसिपी आवडली असेलच, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.